सध्या महाराष्ट्रात राजकीय आणि सामाजिक घडामोडींनी पूर्णपणे ढवळून निघालेला जिल्हा म्हणजे Beed. कष्टकरी कामगारांचा जिल्हा, ऊसतोड मजुरांचा जिल्हा किंवा निजामाला सशस्त्र विरोध करणाऱ्या क्रांतिकारकांचा जिल्हा म्हणून बीडकडे पाहिलं जातं. पण Beed या शब्दाचा अर्थ काय? Beed या शब्दाची उत्पत्ती कशी झाली किंवा Beed या जिल्ह्याला याआधी काय नावं होती, त्या शहराला काय नावं होती, हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता Beed या शब्दाची उत्पत्ती कशी झाली यावर वेगवेगळ्या अभ्यासकांनी त्यांची वेगवेगळी मतं मांडली. बालाघाट डोंगररांगांच्या पायथ्याशी असलेल्या बिंदुसरा नदीच्या खोऱ्यात हे शहर वसले. खळग्यासारखं किंवा बिळासारख्या ठिकाणी शहर वसलेलं असल्यानं Beed या शब्दाच्या अपभ्रंशातून Beed नाव पडल्याचं सांगितलं जातं. पण Beed या शब्दाची उत्पत्ती कशी झाली हे जाणून घ्यायचं असेल तर जरा प्राचीन काळात जावं लागेल, म्हणजे सातवाहन काळात जावं लागेल. सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट हे दक्षिणेतील शासक. आता ह्यांची जी भाषा होती ती म्हणजे हळी कानडी, म्हणजेच प्राचीन कानडी. या भाषेत Beed या शब्दाचा अर्थ सैन्याची मुक्कामाची जागा किंवा छावणी असा होतो. उत्तरेकडून दक्षिणेकडे येताना या सैन्यांना बालाघाट डोंगररांगा ओलांडून यावं लागे. आता ते सैन्य दमलेलं असायचं, त्यामुळं आराम कुठं करायचा तर बीडला, आणि मग बीडला ते आराम करायचे. त्याच्यामुळं कदाचित बीडचं नाव हे Beed पडलं असावं असं अनेक अभ्यासकांचं मत आहे. आता बीडला आणखी कुठल्या नावाने संबोधलं जायचं? जसं छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद या शहराचं पूर्वीचं नाव म्हणजे खडकी, पैठणचं पूर्वीचं नाव म्हणजे प्रतिष्ठान. मग बीडला पूर्वी कुठल्या नावानं ओळखलं जायचं? तर चौदाव्या शतकामध्ये मोहम्मद बिन तुघलकानं या प्रदेशाचं नाव भीर असं ठेवलं. आता भीर हा फारसी शब्द, आता याचा अर्थ असा होतो की पाण्याची मुबलकता असलेला प्रदेश. त्या आधीच्या काळात म्हणजे सहाव्या विक्रमादित्याचा सेनापती कलचुरी बिज्जल दुसरा यांना राज्य केलं. त्याच्या प्रभावामुळे बीडचं नाव बिज्जल Beed असं पडलं. भारताचे थोर गणिती भास्कराचार्य यांनी देखील ते स्वतः बिज्जल बीडचे असल्याचं नोंदवलंय. तर असं काहीसं हे प्रकरण आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.